रामराम शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर मुळे आपल्या सर्वांचं बळीराजा युट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमधील आपल्याला आज हळदीचे बाजारभाव पाहायचा आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली. दुसरी एक महत्त्वाची सूचना म्हणजे शेतकरी बांधवांना, बाहेर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना की वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणावी, कारण की हळद बाजारभावामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात सुधारणा होण्यास दिसून येत आहे. बिटाची व पैशाची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये बाहेर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांनी हळद विक्रीस आणावी ही नम्रतेची विनंती. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया की आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे, काय भाव विकली आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करावा व जास्तीत जास्त हळद उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत आमचा व्हिडिओ पाठवण्याचा सुद्धा प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, पाहू शकता लिलाव कक्ष क्रमांक 1 मध्ये आज दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी वसमत मार्केटमध्ये हळदीचं बोलीपतचं बीट झालेलं आहे. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पाहू शकता बंडा 12,800 रुपये विकलेला आहे. काडी पाहू शकता 14,700 रुपये विकलेली. ही काडी पाहू शकता 14,300 रुपये. हा बंडा पाहू शकता 13,900 रुपये. काडी पाहू शकता 13,555. हा बंडा पाहू शकता 13,200 रुपये विकलेला आहे. हा कोरा पाहू शकता शेतकरी बांधवांनो, 9,700 रुपये विकलेला आहे. माल चांगला आहे. हा बंडा पाहू शकता 12,910 रुपये.
काडी पाहू शकता 14,505. 13,900 रुपये काडी, 102 कट्टे पाहू शकता आपण. याच काडीचा बंडा पाहू शकता आपण. 50 कट्टे 13,250 रुपये विकलेला आहे. एकाच शेतकऱ्यांचा माल, बिगर डंकी माल आहे. काडी पाहू शकता 14,705 रुपये. 13,300, 13,555 रुपये बंडा पाहू शकता आपण. 13,460 रुपये. 15,400 रुपये. 13,355. 13,300 रुपये बंडा. 13,480 रुपये बंडा. 14,600 रुपये काडी पाहू शकता आपण.
13,420 रुपये बंडा. 13,630 रुपये बंडा विकलेला पाहू शकता. कोटबंडा पाहू शकता 13,955 रुपये. ही काडी पाहू शकता 13,905 रुपये. तुकडी पाहू शकता 12,200 रुपये विकलेली. 14,000 रुपये काडी विकलेली पाहू शकता. 13,205. तर शेतकरी बांधवांनो, लिलाव कक्ष क्रमांक 1 मध्ये आज हळदीचं बोलीपदचं बीट झालेलं आहे. आजच्या बोलीपदच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद 12,000 रुपयापासून वरीतवरी 15,900 रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर शेतकरी बांधवांनो, वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या आडत व्यापारी बांधवाशी संपर्क साधूनच पैशाची व बिटाची चौकशी करून वसमत मार्केटमध्ये हळद विक्रीस आणावी ही नम्रतेची विनंती. तर शेतकरी बांधवांनो, हे होतं वसमत मार्केटमध्ये हळदीच्या बाजारभावाचं अपडेट. ते अपडेट आपल्याला कसं वाटलं ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावं व तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट आमच्या चॅनलवर पाहायला मिळते. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो. तोपर्यंत धन्यवाद.